जय भीम, नमो बुद्धाय. प्रबुद्ध सामाजिक बौद्ध संस्थेच्या 13व्या उद्दिष्टानुसार आपण महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी उपवर युवक युवती परिचय संमेलन घेत असतो. यावर्षी आपण प्रथमच पुणे शहरामध्ये पुणे प्रांत समिती आणि पुणे जिल्हा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सन्माननीय विकास कदमसाहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच पुणे प्रांत समितीचे प्रभारी अध्यक्ष सन्माननीय अजित पानसरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण दिनांक 29 डिसेंबर 2024ला राज्यस्तरीय वधूवर परिचय संमेलन घेत आहोत. हे परिचय संमेलन घेण्यासाठी आपण दिनांक 23 सप्टेंबरला एक पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे प्रांत समिती आणि पुणे जिल्हा समिती यांची एक संयुक्त सविचार सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये आपण 29 डिसेंबरला हे मनुस्मृती दिनाच्या निमित्ताने आपण वधूवर परिचय संमेलन घेण्याचे ठरले. त्यासाठी आपण पुणे जिल्हा प्रबुद्ध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यांनी आणि पुणे प्रांत समिती यांनी प्रत्येकी 1000 रुपये उपवर परिचय मेळाव्यासाठी देण्याचे ठरले. त्यानुसार सर्वप्रथम सन्मान्य राजरत्न साहेब, राजरत्न कांबळे साहेब यांनी 1000 रुपये धम्मदान दिले. नंतर आयुष्यमान अशोक शिंदेसाहेब यांनी 1000 रुपये धम्मदान दिले. नंतर शशिकांत शिंदेसाहेब यांनी 1000 रुपये धम्मदान दिले. सन्माननीय प्राचार्य सुनंदाताई सोनवले यांनी 1000 रुपये धम्मदान दिले. आयुष्यमाननी सुजाताताई पानसरे यांनी 1000 रुपये दान दिले. सन्माननीय विजेंद्र देठे साहेब यांनी 1000 रुपये दान दिले. सन्माननीय अंगद शिंदेसाहेब यांनी 251 अधिक 750 असे 1001 रुपये धम्मदान दिलेलं आहे. आयुष्यमाननी विजयाताई अंगद शिंदे यांनी 251 रुपये सदस्य फी म्हणून धम्मदान दिलेलं आहे. आणि माननीय दिनेश पानसरे यांनी 1000 रुपये धम्मदान दिलेलं आहे. आणि संजय भालेरावजी यांच्या म्हणण्यानुसार मीनाताई पाटील यांनी 1000 रुपये दान दिलेलं आहे. असं एकूण 9252 रुपये धम्मदान आलेलं आहे. त्यामधून आपण सन्माननीय ॲडव्होकेट अविनाश डोळस साहेब यांच्या हस्ते 8500 रुपये अण्णाभाऊ साठे सभागृहाची फी म्हणून आपण बुकिंग केलेलं आहे. आणि आता 29 डिसेंबरला स्टेजवर काही खुर्च्या लागतील, हॅलोजन लाईट लागेल आणि एक एक्स्ट्रा माईक लागेल. यासाठी 1500 रुपये जास्तीचे भरावे लागतील. असं एकूण सभागृहाचे भाडे 10,000 रुपये असणार आहे. तर आपल्याकडे 9,250 रुपये जमा झाले होते आणि त्यातले 8,500 रुपये आपण हॉलच्या बुकिंगसाठी भरलेले आहेत. तरी मी जे सदस्य राहिलेले आहेत त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की येणाऱ्या रविवारी दिनांक 15 डिसेंबर 2024ला वेळ दुपारी 4 वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, ससून हॉस्पिटल समोर रेल्वे स्टेशनजवळ इथे दिनांक 15 डिसेंबर दुपारी 4 ते 6 पर्यंत सन्माननीय विकास कदम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पुणे प्रांत समिती आणि पुणे जिल्हा समिती यांची एक बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये जे सर्व सदस्य आहेत, सन्माननीय RB Ingale साहेब, नंतर टोनगे साहेब, अशोक शिंदे साहेब, नंतर अनिल गायकवाड साहेब, सन्माननीय संजय भालेराव हे मुंबईहून येत आहेत. नंतर उज्ज्वला गायकवाड मॅडम, सन्माननीय मीना पाटील मॅडम, नंतर प्राचार्य सुनंदाताई सोनवले मॅडम, राहुल खरात साहेब, सन्माननीय विजेंद्र देठे साहेब, आयुष्यमान शशिकांत शिंदे साहेब, ॲडव्होकेट अविनाश डोळस साहेब, राजरत्न कांबळे साहेब, सन्मान्य विकास कदम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा होणार आहे. नंतर सुनंदाताई गायकवाड मॅडम, जयवंत गायकवाड साहेब, दिनेश पानसरे साहेब, सन्माननीय अजित पानसरे साहेब, सुजाता पानसरे मॅडम आणि जाधव साहेब आणि नंतर आपले सिने अभिनेता भीमसेन चव्हाण आणि इतर सर्व गणमान्य सदस्यांनी, सन्माननीय अंगद शिंदेसाहेब, आपण सर्वांनी या 15 डिसेंबरच्या बैठकीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, ससून हॉस्पिटलच्या समोर, रेल्वे स्टेशनजवळ, पुणे येथे आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि येताना आपले बाकी असणारे 1-1 हजार रुपये धम्मदान हे सन्माननीय अजित पानसरे साहेब आणि संजय भालेराव साहेब यांच्याकडे देण्यात यावेत, कारण वेळ कमी राहिलेला आहे. म्हणून आपण अगदी तातडीने हा जो आपल्याकडे बाकी असलेला जो धम्मदान निधी आहे 1-1 हजार रुपये, तो आपण आवर्जून दिनांक 15 डिसेंबरपर्यंत आपण अजित पानसरे साहेब किंवा संजय भालेराव यांच्याकडे सुपूर्द करावा, अशी मी संस्था अध्यक्ष या नात्याने आपणास एक विनंती करीत आहोत, एक आवाहन करत आहोत. कारण मी माझ्या घरी दिनांक 15 डिसेंबरला एक कार्यक्रम असल्यामुळे मी संबंधित कार्यक्रमाला 15 डिसेंबरच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, म्हणून मी आपल्या सर्वांची माफी मागत आहो. आणि पण मात्र मी दिनांक 16 डिसेंबरला सोमवारीच पुणे येथे येत आहो, तर मी कार्यक्रम संपेपर्यंत पुणे येथेच राहणार आहो. म्हणून माझी विनंती आहे की आपण आपला जो निधी बाकी आहे 1000 रुपये, तो सन्माननीय अजित पानसरे साहेब आणि संजय भालेराव साहेब यांच्याकडे देण्याची तसदी घ्यावी. आणि आपणाला जवळपास अजित पानसरे साहेबांनी कार्यक्रमासाठी कोटेशन संजय भालेरावजी यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांनी जवळपास काहीतरी 30,000 रुपयापर्यंतचं कोटेशन दिलेलं आहे. त्यामध्ये बॅनर आहेत, त्यामध्ये पॉम्पलेट आहेत, त्यामध्ये काही फ्लॅक्स आहेत, आपल्याला काही नोंदणी फॉर्म काढायचे आहेत, काही मुलांचा ID ओळखपत्र आपल्याला काढावं लागतील आणि आपणाला काही नाश्ता वगैरे द्यावा लागेल. नाश्ता वगैरे देण्यासाठी अजित पानसरे साहेब काहीतरी ते प्रायोजक बघतो म्हणत, आपणही प्रायोजक बघूया. आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपण माजी जिल्हाधिकारी IAS Sadanand Koche साहेब यांना निमंत्रित करणार आहोत. आपणही असे नामांकित व्यक्ती असतील तर संजय भालेराव साहेब, विकास कदम साहेब आणि अजित पानसरे साहेब यांच्याकडे नावे द्यावीत. आणि निश्चित आपण निमंत्रण पत्रिका, नंतर पॉम्पलेट वगैरे काढूया आणि संबंधित नामांकित व्यक्तींना आपण निमंत्रण देऊया. तर मी पुन्हा पुन्हा आपणास विनंती करत आहो की आपण 15 डिसेंबरच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, कारण कार्यक्रमाला वेळ अगदी कमी आहे. या वधूवर परिचय मेळाव्यासाठी आपण प्रथम प्राधान्य द्यावं असे मी आपणास आवर्जून विनंती करतो. आणि न चुकता न विसरता 15 डिसेंबरच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, ससून हॉस्पिटल जवळ रेल्वे स्टेशन इथं आवर्जून यावं. दुपारी 4 वाजता ठीक वेळेवर कार्यक्रम सुरू होणार आहे. याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नसावी. जय भीम, नमो बुद्धाय.